आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन ट्वेंटी सेवन रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाही आहे तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा आज आपला विशेष सरावाचा शेवटचा पाठ आहे आधी पूर्वीच्या पाठातले काही भाग पुन्हा एकदा ऐका आणि मग एकत्र एक सराव करूया चला चला ताई तुम्हाला एक इंग्रजीचा खेळ शिकवणार आहेत चला पटपट बसा सीट डाऊन बघा हा आपण एक खेळ खेळणार आहोत चंद्रा संतोष सलीम आणि रंजना तुम्ही तुमच्या दप्तरातल्या काही वस्तू या पिशवीत टाका काय पडलं इज धिस चंद्रा स्पेन येस yes. पेन आता तुम्ही सर्व मुलांनी असं करायचं दोन गट करायचे डावीकडे हा हिरवा गट हिरवा म्हणजे ग्रीन मग ह्या गटाचं नाव ग्रीन टीम आणि हा उजवीकडचा लाल गट रेड टीम आपण आता बघा ही पिशवी घ्यायची एकेका गटानं आळीपाळीनी आळीपाळी मुलानं किंवा मुलीनी पिशवीत हात घालायचा आणि जी वस्तू हाताला लागेल ती बाहेर काढायची समजा पुस्तक बाहेर काढलं तर म्हणायचं पुस्तक बुक मग मी विचारीन हूज बुक इज दिस ते जर सलीमचं पुस्तक असलं तर ते मूल म्हणेल धिस इज सलीम्स बुक जर तो बरोबर म्हणाला तर त्याच्या गटाला एक पॉइंट कळलं सर्वांना yes! yes! हा चला करा सुरू आधी रेड टीम पिशवी घ्या आणि गटातल्या पहिल्या मुलांनी त्यातून वस्तू काढायची फुटपट्टी रूलर हुज <laughs> <laughs> रूलर इज दिस दिस इज रूलर गुड रेड टीम ला एक पॉइंट बर पुढे

चला पुन्हा ग्रीन टीम शार्पनर हुज शार्पनर इज दिस दिस इज माय शार्पनर माय शार्पनर रंजना मध्येच बोलायचं नाही बरं का तुझ्या गटाचे गुण कमी होतील अशाने बर परत विचारते हुज शार्पनर इज दिस दिस इज रंजना गुड असाच खेळ चालू ठेवा मी जरा सहावीच्या वर्गात जाऊन येते हा yes, yes. का खेळ नाही ग्रीन टीम ला नऊ पॉइंट आणि रेड टीम ला आठ अजून एकच वस्तू राहिली रेड टीम घ्या पिशवी हे चुकलात तर हरलात बर का पेन्सिल हुस पेन्सिल इज दिस पेन्सिल

आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल हूज इज धिस This is Salim's book. Whose notebook is this? This is my notebook. This is her notebook. Whose school bag? is this this is my school bag what do you have in your school bag i have 3 books Two notebooks, one pen, two pencils, one ruler, and one sharpener. What does Salim have in his school bag? ही हॅज वन बुक टू नोटबुक्स थ्री पेन्सिल्स अँड वन रबर रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आज आपण वेगवेगळ्या वस्तूंबद्दल इंग्रजीत विचारू मी विचारीन हे कोणाचं पेन आहे हूस पेन इज धिस हा प्रश्न तुम्ही सगळे माझ्या मागे म्हणा हे कोणाचं पेन आहे हूस पेन इज धिस हूस पेन इज धिस असं एकाने विचारायचं आणि दुसऱ्यांनी उत्तर द्यायचं धिस इज माय पेन किंवा धिस इज सवितास पेन किंवा धिस इज हर पेन किंवा धिस इज रमेश खरं सांगायचं बरं का चला घंटा वाजली की दोन मुलं उभं राहतील एकाने कोणतीही वस्तू उचलायची आणि त्याबद्दल इंग्रजीत विचारायचं ही कोणाची आहे प्रश्न हूज असा सुरू करायचा दुसऱ्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचं करा सुरू दुसरी दोघं तयार असाच प्रश्न उत्तर करा एकानी हातात एक वस्तू घेऊन इंग्रजीत विचारायचं हे कोणाचं आहे दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर सांगायचं की ती वस्तू कोणाची आहे सुरू करा दुसरी दो जण करा सुरू आता वेगळ्या प्रकारचा सराव मी एकेका मुलीला किंवा मुलाला विचारीन तुझ्या दप्तरात काय आहे व्हॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग मग त्यांनी इंग्रजीत पूर्ण उत्तर द्यायचं पुस्तक वह्या पेन पेन्सिली पट्टी खोड रबर टोक यंत्र जे काही असेल ते इंग्रजीत सांगायचं तयार वॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग आता दुसरं कोणतरी तुझ्या दप्तरात काय काय आहे व्हॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग इंग्रजीत उत्तर दे आता एक गंमत करूया आपल्या मैत्रिणीच्या किंवा मित्राच्या दप्तरात काय आहे ते सांगायचे आधी मी घंटा वाजवली की टीचर दोन मुलं निवडतील तयार आहेत दोन मुलं बर एकाने दुसऱ्याच्या दप्तरात डोकावून बघायचं आणि काय काय आहे ते इंग्रजीत सांगायचं लक्षात आहे ना दुसऱ्या कोणाबद्दल सांगताना ही हॅज किंवा शी हॅज असं म्हणायचं आय हॅव नाही बरं मग करा सुरू काय आहे आपल्या दोस्ताच्या दप्तरात दुसरे दोघ तयार असच करा एकाने दुसऱ्याच्या दप्तरात काय आहे ते इंग्रजीत सांगायचे सुरू करा <tip> आता हा सराव पुढची पंधरा मिनिटं टीचर घेतील आधी हूज बुक इज दिस असे प्रश्न आणि उत्तर मग दप्तरातल्या वस्तूंबद्दल बोलणं आपले सहा सरावाचे पाठ आज संपले पुढच्या पाठात अजून गमती घेऊन येईन मी आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात